15वा पाठ, आम्ही टिकलो तर तुम्ही टिकाल. निवेदक, आज आपल्यासमोर पर्यावरणाच्या अनेक समस्या उभ्या आहेत. त्यातून पार होणे आवश्यक आहे. याची काळजी आकाश, सूर्य, वारा, पृथ्वी, पाणी या पंचमहाभूतांना देखील लागली आहे. त्याबाबत त्यांची चर्चा चालली आहे. तेव्हा चला आपण त्यांची चर्चा ऐकू. समुद्र, काय ग सरिते, हल्ली तू फारच रोडावत चालली आहेस. नदी, काय करू सागरा, आमच्या नशिबाचे भोग आहेत. समुद्र, अशी निराश का झालीस तू? नदी, मला काळजी लागली आहे की मी आणखी काही वर्षांनी टिकते की नाही म्हणून. समुद्र, आग वेडे, तू, मी ओढे, तलाव, आकाश, सूर्य, हा वारा, ही पृथ्वी, आम्ही सगळे निसर्ग निर्मितच आहोत, आम्हाला काय होणार? वारा, हे रत्नाकरा, तू अजून कुठल्या युगात आहेस? समुद्र, का रे बाबा? वारा, हे मला विचारायच्या आधी त्या पृथ्वीला विचार. पृथ्वी, आमच्यात सुंदर कोण ते सांग सागरा. समुद्र, अर्थातच तू. पृथ्वी, मग हे पवनराजा सांग, मी सुंदर का दिसते? वारा, हिरवीगार झाडे, वेली, उंच उंच पर्वत, स्वच्छ ओढे, सरोवरे, नद्या, सागर हे तुझ्यावर दागिन्यासारखे सजले आहे म्हणून सुंदर दिसते. पृथ्वी, मग सरिते, तू सांग, या पृथ्वीवर बुद्धिमान गणला जाणारा प्राणी कोण आहे? नदी, अर्थात मानव, त्याच्याशिवाय आहे कोण? पृथ्वी, मग आता मी पूर्वीसारखी सुंदर आहे का? नदी, तू नाहीस आणि मी पण नाही. पृथ्वी, मग पवनराजा, तू सांग, याला जबाबदार कोण? वारा, याला देखील जबाबदार मानवच. समुद्र, ते कसं काय? पृथ्वी, मानवाने वास्तव्य करायला सुरुवात केल्यानंतर त्याला मी जागा दिली. या वायुराजाने स्वच्छ हवा दिली. ओढ्यांनी, नद्यांनी, सरोवरांनी स्वच्छ पाणी दिले, वृक्षांनी त्याला निवारा बनवायला मदत केली, बरोबर आहे ना? समुद्र, अगदी बरोबर. तर मग? पृथ्वी, ती एक म्हण आहे ना, भटाला दिली ओसरी आणि भट हातपाय पसरी, त्यानुसार मानवाने माझ्यावर हळूहळू अन्याय करायला सुरुवात केली. समुद्र, मला नाही समजलं. सूर्य, अरे अर्णवा, असा कसा रे तू? मानवाची लोकसंख्या वाढली? समुद्र, होय वाढली. सूर्य, त्याच्या गरजा वाढल्या, विकासाच्या नावाखाली त्याने झाडं तोडली, डोंगर सपाट केले, मोठमोठी धरणं बांधली. राहायला घरे पाहिजेत म्हणून उंच उंच इमारती बांधल्या, कारखाने सुरू केले, मोठमोठे रस्ते तयार केले आणि या वसुंधरेला त्यांनी कुरूप बनविले. नदी, आणि आता हाच मानव शहरातील सांडपाणी, कारखान्यातील दूषित रसायन मिश्रित पाणी सगळं माझ्यात आणून सोडतो.
समुद्र, मला तरी मानवानं कोठे सोडलेय? माझ्या किनाऱ्यावर मोठी शहरं, उद्योगधंदे आहेत. त्याची घाण, माझ्यातच नद्यांचं दूषित पाणी आणि आता तर काय अणुप्रकल्पांचं पाणी माझ्यातच. त्यामुळे मी देखील दूषितच. त्यामुळे माझ्यात सामावलेली सजीव सृष्टी देखील नष्ट होत चालली आहे. पृथ्वी, आता समजलं का तुम्हाला माझा या मानवावर का राग आहे ते? वारा, होय, पूर्वी मी कसा हिरव्यागार वनराईतून, लहान मोठ्या डोंगरदऱ्यातून स्वच्छंदाने वावरायचो. आता वनराई कमी झाली. हजारो कारखाने, लाखो वाहने, त्यातून बाहेर पडणारा धूर, दूषित पदार्थांची दुर्गंधी यामुळे माझा जीव गुदमरतो. त्यात आणखी भर ध्वनिप्रदूषणाची. शांतता म्हणून नाही. समुद्र, मला वाटतं आमच्यात जर सुखी कोण असेल तर ते आहे आकाश. आकाश, मी तुमचं बोलणं सुरुवातीपासून ऐकत आहे. अरे मी तरी कुठे सुखी आहे? हे पवनराज, तू म्हणालास ना धुरामुळे आणि प्रदूषणामुळे जीव गुदमरतो म्हणून, मग मला सांग, पृथ्वीवरील धूर, प्रदूषित हवा, उष्णता हे सर्व कोठे जाते? वारा, अर्थात तुझ्याकडे आकाशा. आकाश, मग तुला माहीत आहे ना माझे आवरण बनले आहे ते ओझोनचे आहे? वारा, होय, त्या ओझोनच्या आवरणामुळे तर आम्हाला तसेच सर्व सजीवांना पृथ्वीवर राहणे सुसह्य होते. आकाश, मग आता एक या ओझोनच्या आवरणाची जाडी दिवसेंदिवस कमी होत आहे. नदी, अरे बापरे, ती कशी काय? आकाश, पृथ्वीवर प्रदूषण वाढतंय. नदी, तेच तेच तू आम्हाला सांगू नकोस. आकाश, माझं ऐक तर आधी. शेतीसाठी पाहिजे म्हणून तुझ्याच काठावर राहून शेतकरी यंत्राच्या सहाय्याने पाणी खेचून घेतात. नदी, अगदी बरोबर. आकाश, शहरात तसेच जिथे नद्या, सरोवर नाहीत त्या ठिकाणी जमीन पोखरून कूपनलिकेद्वारे जमिनीतील पाणी काढून घेतात. पृथ्वी, अगदी ऑक्टोपससारखे खेचून घेतात. सूर्य, त्यामुळे माझ्यातील अतिनील किरणांचा परिणाम वाढून पृथ्वीवरील तापमान वाढत आहे. यालाच मानवाने गोंडस नाव दिलंय, जागतिक तापमान. वारा, हे नारायणा, यावर काही उपाय आहे की नाही? सूर्य, आहे ना, आणि तोही मानवाच्याच हातात आहे. समुद्र, मानवाच्या हातात? तो कसा काय? सूर्य, मानवाने अण्वस्त्र स्पर्धा रोखली पाहिजे. वनसंपत्ती वाढवून पृथ्वीला तापमानवाढीपासून वाचवलं पाहिजे. प्रदूषण आणि लोकसंख्या वाढीवर नियंत्रण ठेवले पाहिजे. आवश्यक तितकाच पाण्याचा वापर केला पाहिजे. आकाश, मानव शहाणा आहे. त्याने आपल्या शक्तीचा वापर विनाशासाठी न करता सुख समृद्धीसाठी केला तर मला आनंद वाटेल. दरवर्षी एप्रिल 22 हा जो वसुंधरा दिन म्हणून साजरा करतात त्यात मीही आनंदाने सहभागी होईन. सूर्य, मानवाने या वसुंधरेला टिकविले पाहिजे. त्याने एवढं ध्यानात घेतलं पाहिजे की आम्ही टिकलो तरच तो टिकेल.